नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने मला 16 सोमवार व्रत करण्याचे भाग्य लाभले आणि निर्विघ्नपणे स्वामींनी माझ्याकडून व्रताचे उद्यापन पण करून घेतले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्यात म्हटल्याप्रमाणे खरोखरच स्वामी माझ्या पाठीशी उभे राहिले. व्रत म्हटले की त्याचे उद्यापन हे आलेच. उद्यापन करताना आपल्या मनात अनेक प्रश्न येतात. उद्यापन कसे करायचे, सर्व व्यवस्थित होईल ना? परंतु खरं सांगू का, जेव्हा आपण पूर्ण भक्तीने व्रत करतो ना, त्यावेळी तो परमेश्वरच आपल्याकडून व्रताचे उद्यापन पण करून घेतो.
वन्दमानो सखा शास्त्रे यजमानो वीरभिः आयमानसमनाय प्रमुषिं भूर्भुवः अस्मिन् गजवरणाय नमः द्राक्षतं समर्पयामि नमस्करोमि.
आहेळ मानोसी अक्षदा दोन तंतर्यामी नमस्कार करायचा आहे.
अनेन कृतपूजनेन तेन श्री अवाहित अपां गतिवरुणदेवता.
एक पळीभर पाणी सोडा हातानं. देवता प्रियंदा नमः.
पुन्हा मगासारखंच दोन्ही हात कलशाला लावून ठेवायचं.
कलशाला हात लावायचे दोन.
कलशाचं घ्या विष्णू कंठे समाकृतः मूले तत्र स्वब्रह्मामध्ये मातृगणा स्मृता कुक्षतु सागरा सर्वे सप्तदिवा सुंदरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद सर्वणाः अंगैतता सर्वे गजन्तु समाकृता अत्र गायत्री सावित्री शांतिकुटीर आयांतु मम म्हणायचंय.
नवायदा अत्र गायत्री सावित्री शांती कुटी आयान तू मम म्हणायचंय.
शांत्यर्थं दुर्दक्षयकारकाः सर्वे समुद्रास्थिताः स्वाहा.
कारकः ना स्वाहा.
अस्मिन् कर्मणि यजमान गृहे कुंभाजलिं पात्रयेतो.
कर्मणि शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु आविघ्नमस्तु आयुष्यमस्तु कर्मस्तु कर्म समृद्धस्तु धर्म समृद्धस्तु वेद समृद्धस्तु शास्त्र समृद्धस्तु पुत्र समृद्धस्तु धनधान्य समृद्धस्तु इष्ट समृद्ध बहिर्देश.
कर्मणि शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु शिवं कर्मास्तु कर्म समृद्धिरस्तु धर्म समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु शास्त्र पुत्र समृद्धिरस्तु धनधान्य समृद्धस्तु इष्ट समृद्धस्तु वैर्देशे.
पलीकडे दोन पाळ्या पाणी सोडा.
अलीकडे दोनदा सर्वारिष्ट सर्व यत् पापं तत्र हितमस्तु. पलीकडं उच्चत्रदस्तु श्वासमनकरण मुहूर्त नक्षत्र तिथिकरण मुहूर्त सर्वे सग्रे नक्षत्र यथापर्यन्तां दुर्गा पांचाली पर्यन्तां अग्निपुराभिषेक पर्यन्तां ब्रह्मपुरा पर्यन्तां माहेश्वरी ब्रह्मर्षि ब्राह्मणस्य प्रतां भवति कात्यायनी प्रियतां भवति माहेश्वरी प्रियतां भवति पुष्टिकर्ता भवति तुष्टिकर्ता भगवंती वृद्धिकर्तां भगवंती वृद्धिकर्तां भगवंती नायको प्रियतां भगवान स्वामी महासेन सपत्निका ससुतः सपार्षद सर्वस्थानगत प्रियतां हरिण्यर्भा प्रियन्तां सर्वा ग्रामदेवता सर्वा देवता प्रियन्तां सर्वा प्रियन्तां बहिरपः.
भौतिक सर्व ग्रामदेवता पर्यंत सर्वास्त्री बहिर्पहा पलीकडे सोडायचं पाणी.
हता ब्रह्मदिशः हता प्रपञ्चनः हता सकर्तारः शत्रावयन्तु शाम्य.
5-7 वेळा सोडा. शाम्य.
चतुर्विचारधुरीण महाशिवदूत जय जय हे महिषासुरमर्दिनि.
रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
ओम मध्यप्रचारित एवं गुणविशेषण विशिष्टायां सप्तमितोः वैश्वदेवतनिरादिसकलं कर्म करिष्येत. भूर्भुवः स्वः. स्त्रीं कुठे आनंद संजुले गणपतय इदं नमः.
ते मा ध्यान
केतवे नमः स्वाहा.
नमः स्वाहा.
पलाशगंगाचंदारकाकर्मसकं रौद्रं केतुं प्रणाम्यं केतवे नमः.
केतवे नमः स्वाहा.
पलाशगंगाचंदारकाकर्मसकं रौद्रं केतुं प्रणाम्यं केतवे नमः स्वाहा.
ते नमः स्वाहा.
चित्रगुप्ताय नमः स्वाहा.
स्वाहा.
चित्रगुप्ताय नमः स्वाहा.
नमः स्वाहा.
ब्रह्मणे नमः स्वाहा.
स्वाहा.
ब्रह्मणे नमः स्वाहा.
स्वाहा. पाणी थोडा
तथा च नैवेद्य यथा संभारे तथा लाभनैवेद्यं समर्पयामि. हवे ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
हे तिथंच आहे पिशवी पोळी पोळी हा.
नैवेद्यमध्ये उदकं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. तीनदा पाणी तांबडा सोडून द्या. समोर उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं ते तांबण द्या गुरुजी त्यांना. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे सपुष्पचन्दनम् एक गंधफूल द्या. करोद्वर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगी फलतांबूलम या ताम्हणावरती व्हायचं ते.
उद्यापन कसे करायचे? तर उद्यापन हे आपण यथाशक्ती करायचे असते. आपल्याला घरी उद्यापन करणे शक्य नसेल तर मंदिरामध्ये जायचं, तेथे शंकराच्या पिंडीवर पंचामृताचा अभिषेक करायचा, पांढरी फुले, बेल, फळे अर्पण करायची, पार्वती मातेसाठी ओटी ठेवायची आणि चुरम्याचा नैवेद्य दाखवायचा.
उभे.
16 जोडपे जेवू घालणे शक्य नसेल तर काही दक्षिणा मंदिरामध्ये द्यायची. अशा प्रकारे आपण उद्यापन करू शकतो. दुसरा प्रकार उद्यापनाचा आहे तो म्हणजे घरामध्ये पूजा करून होम हवन करून 16 जोड्या तुम्ही जेवू घालू शकता, त्यांचा आपल्या इच्छेनुसार मानपान करू शकता. तिसऱ्या प्रकारामध्ये आपण असं उद्यापन करू शकतो की प्रत्येक सोमवारी एक जोडी, याप्रमाणे 16 सोमवारच्या 16 जोड्या जेवू घालू शकतो व त्यांचा मानसन्मान करू शकतो. अशा तीन प्रकारे व्रताचे उद्यापन तुम्ही करू शकता. या तीनही प्रकारामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे चुरम्याचा नैवेद्य. तुम्ही व्रताचे उद्यापन छोट्या मोठ्या प्रकारे करू शकता, मात्र नैवेद्यासाठी चुरम्याचा प्रसादच करायचा असतो. आता चुरम्याचा प्रसाद किती करायचा, तर आपल्या उद्यापनास किती लोक येणार आहेत, आपण उद्यापन छोट्या प्रमाणात करणार आहे, मोठ्या प्रमाणात करणार आहे, त्यानुसार गव्हाचं पीठ, गूळ व तूप एकत्रित करून चुरमा तयार करायचा.
या चुरम्याचे तुम्ही लाडू देखील बनवू शकता. ज्या प्रमाणात चुरम्याचा नैवेद्य बनवलेला आहे त्याचे 3 समभाग करायचे. एक भाग मंदिरामध्ये द्यायचा, दुसरा भाग ब्राह्मणाला किंवा गाईला द्यायचा व तिसरा भाग घरी प्रसाद म्हणून ठेवायचा. या तिसऱ्या भागातील प्रसाद आलेल्यांना वाटायचा व आपण सुद्धा ग्रहण करायचा. तर ही माहिती होती आपण उद्यापन कशा प्रकारे करू शकतो याबाबतची. आता मी उद्यापन कसे केले ते पुढे सांगणार आहे. तर उद्यापनाच्या दिवशी मी सकाळी लवकर उठून आंघोळ करून अंगण स्वच्छ झाडून पुसून घेतले. छानशी रांगोळी काढली. उंबऱ्याची हळदीचे लेपन लावून पूजा केली. त्यानंतर घरातल्या देवांची पूजा केली. पूजा झाल्यानंतर चुरम्याचे लाडू केले. मी होम हवन करणार होते, त्यामुळे त्यासाठी लागणारी तयारी करून घेतली. त्यानंतर पुजारी काकांनी पूजेची मांडणी केली. पूजेची मांडणी त्यांनी खूप छान केली होती. नंतर दुसरे पुजारी काका आले. त्यांनी दोघांनी मिळून पूजेला सुरुवात केली. यथासांग अशी पूजा पार पडली. पूजा झाल्यानंतर होमकुंडामध्ये होम केला. होम पूर्ण झाल्यानंतर चुरम्याच्या लाडूचा प्रसाद दाखवला. त्यानंतर या प्रसादाचे 3 भाग केले. एक भाग पुजारी काकांना दिला, दुसरा मंदिरात नेण्यासाठी ठेवला व तिसरा भाग घरात प्रसाद म्हणून ठेवला. त्यानंतर मी 16 जोडपे सांगितले होते. त्यांच्या मान सन्मानासाठी मी पुरुषांसाठी टोपी, टॉवेल, नारळ व चांदीचे बेलपत्र घेतले होते. तर स्त्रियांसाठी साडी, चोळी, बांगड्या, टिकल्या, कानातले, गळ्यातले, नेलपेंट, मेहंदीचा कोन, रुमाल असे 16 शृंगाराचे साहित्य आणले होते. ते सर्व मी व्यवस्थित गिफ्ट पॅक करून ठेवले होते. उद्यापनाच्या दिवशी मी 16 जोड्यांची पाय धुवून हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. त्यानंतर त्यांचा मानसन्मान केला व त्यांना जेवण दिले. जेवणासाठी पुरी, भाजी, गुलाबजाम, कोशिंबीर, मसाले भात, पापड असा बेत केला होता. अशा प्रकारे मी 16 सोमवार व्रताचे उद्यापन केले. व्रताचे उद्यापन मी केले असे म्हणण्यापेक्षा स्वामींनी माझ्याकडून हे व्रत पूर्ण करून घेतले असे मी म्हणेन. खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वामींचे लाख लाख आभार मानते की त्यांनी माझे व्रत अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण करून घेतले आणि 16 सोमवार करण्याचे भाग्य मला लाभले. निस्वार्थीपणे केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, याचे फळ नक्कीच आपल्याला मिळते. स्वामी, माझ्या हातून अशीच सेवा घडू द्यात. तुम्ही सदैव माझ्या पाठीशी आहात.
शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अशा प्रकारे मी उद्यापन केल्याच्या नंतर सगळं तयारी होऊन जेवणं होऊन दुपार झाली होती सगळं आटोपायला. मग प्रदोष काळामध्ये मी मंदिरात गेले. 16 सोमवारी मी ज्या मंदिरात गेले होते त्याच मंदिरात आज मी गेले. तिथे मी पंचामृताने शिवपिंडीवरती अभिषेक केला. त्यानंतर तिथे बेलपान, फळे, फुले वाहिली. पार्वती मातेसाठी ओटी नेली होती साडी चोळीची, ती पार्वती मातेला अर्पण केली. त्यानंतर तिथे शिवाची मूर्ती देखील होती, तर त्या शिवाच्या मूर्तीला उपरणं वाहिलं. आणि अशा प्रकारे मंदिरात देखील मी यथासांग अशी पूजा केली आणि चुरम्याचा जो एक भाग होता तो मी तिथे नैवेद्य म्हणून नेला आणि मंदिरामध्ये तो नैवेद्य दाखवला. घरी येताना मी गायींच्या गोठ्यात गेले आणि तिथं गायींना देखील हा चुरम्याचा नैवेद्य मी दाखवला आणि खऱ्या अर्थाने माझ्या उद्यापनाची सांगता झाली. म्हणजे खरं सांगू का तुम्हाला, कसं होईल काय होईल, तुमच्यासारखेच प्रश्न मला देखील होते आणि आतून एक भीती होती की सगळं व्यवस्थित होईल का. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे जर स्वामींचा हात आपल्या डोक्यावरती असेल तर अशक्य असं काहीच नाही. म्हणून स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर ते खरंच आहे. तुम्ही किती भक्तीने, किती श्रद्धेने तुम्ही व्रत करता, उपवास करता, देवाची पूजा करता, हे जास्ती महत्त्वाचं असतं. तुम्ही काय देता हे महत्त्वाचं नाही आहे, पण तुमचा भाव काय आहे हे जास्ती महत्त्वाचं असतं. आणि खरंच स्वामी खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझ्याकडनं हे सगळं यथासांग असं करून घेतलेलं आहे. तर ही होती 16 सोमवार व्रताच्या उद्यापनाची माहिती. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी 16 सोमवार व्रत कसं करायचं, या व्रताची कथा काय आहे, हे सर्व माहिती सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.